हॅलो, नमस्कार सर्वांचं. आज आपण एक नवीन रेसिपी टाकणार आहोत. ज्यांना कुक नाही आहेत, पोटा पाण्यापुरतं खायचं आहे, त्यांच्यासाठी आजची रेसिपी आहे सुकी मटकीची भाजी आणि बाजरीची भाकरी. तर चला मग बघूया काय काय करायचं आहे. साहित्य, कृती सगळं सांगणार आहे मी, बघूया. सुकी मटकी करण्यासाठी कोथिंबीर, टोमॅटो बारीक कापलेला, कांदा बारीक कापलेला आणि कढीपत्ता हे इन्ग्रेडियंट लागणारे आहे. आणि ही मटकी हळद मीठ टाकून उकळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हळद, मोहरी, गरम मसाला आणि लाल तिखट हे लागणार आहे. चला तर मग तयार करूया. कढई कढईमध्ये तेल घ्यायचे, आपल्या अंदाजानुसार घ्या, पण सुक्या मटकीला जास्त थोडंसं तेल घेतलं तर चांगलंच आहे. तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. गॅस थोडासा वाढवलेला आहे. पहिल्यांदा त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. बघा, मोहरी चांगली तडतडत आहे, कढीपत्ता पण छान तडतडला आहे. कढीपत्ता चांगला तडतडला की बारीक कापलेला कांदा तो टाकायचा आहे. चांगला परतून घ्यायचा आहे. बारीक आचेवरती चांगला कांदा शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण सुकी मटकी करणार आहे, सुकी भाजी करणार आहोत, तेव्हा तो कच्चा लागायला नको. जे खूप चांगले स्वयंपाक नाही करत किंवा ज्यांना चांगला स्वयंपाक नाही येत त्यांच्यासाठी ही सोपी पद्धत आहे, सहज करू शकता तुम्ही. कांदा ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. बारीक चिरलेला टोमॅटो त्यात टाकत आहे, तो पण छान परतून घेऊन तो पण चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्याला पण बारीक आचेवरती चांगला परतून घ्या. ऑलमोस्ट कांदा आणि टोमॅटो चांगला शिजलेला आहे.
एवढं जेवढं शिजवता येईल तेवढं चांगलं. त्याच्यानंतर आपण मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे, अर्धी आपण फोडणीमध्ये टाकणार आहे. म्हणजे जास्त कोथिंबीर वरतून टाकली तर ती दाताखाली येते, त्यामुळे अर्धी फोडणी टाकायची आणि थोडीशी ठेवायची वरती गार्निशिंगसाठी. ती पण चांगली शिजवून घ्यायची. हे सगळं झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा एक चमचा गरम मसाला. लाल तिखट तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार घ्या. म्हणजे थोडंसं मटकीचं पाणी होतं तेच मी त्यात टाकलेलं शिजण्यासाठी. मटकीचं पाणी वेगळं काढा आणि सुकी मटकी वेगळी करा. पाणी मटकीचं फेकून द्यायचं नाही, ते तसंच ठेवायचं आहे. फोडणी चांगली शिजली त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुकी जी मटकी बाजूला काढली ती टाकून द्या. लक्षात ठेवा, सुक्या मटकीमध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं आणि हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलेली आहे. चांगली परतून घ्यायची आधी, थोडा गॅस मोठा करायचा, परतून घ्यायची. जे मटकीचं पाणी उरलेलं ते अर्धं पाणी टाकून द्या, जेवढा अंदाज पंच टाकून द्या, जास्त नाही टाकायचं कारण की आपल्याला सुकी मटकी करायची. चांगली परतून घेऊन त्याच्यानंतर चवीनुसार मीठ मीठ टाकून एकदा हलवून घेऊन हलवून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची गार्निशिंगसाठी ठेवलेली आणि झाकण ठेवायचं आणि पाच दहा मिनटं पाणी सुकवायचं जरा, थोडी शिजवून द्यायची पाच दहा मिनटं. झाली मटकी. भाकरी करणार आहोत. भाकरीचं पीठ, बाजरीची भाकरी, पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छानपैकी मळून झालेलं आहे, गोळा झालेला आहे. भाकरी टाकून घेऊया.
भाकरी पण टाकून झालेली आहे. शेकवूया आता मस्तपैकी. हा माझा तवा आहे, ह्याच्यावर मी शेकवणार आहे. फायनली भाकरी टाकली आणि तिला छानपैकी पाणी लावून घेतलेलं आहे मी आणि तिला मी शेकवून घेते. भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. तर मस्त सुकी मटकीची भाजी आणि भाकरी रेडी आहे खाण्यासाठी. भाकरी कशी टमकन फुगलेली आहे. सो आता आपण फायनली मटकीची भाजी आणि भाकरी ताटामध्ये आलेली आहे. गरम गरम सुंदर मटकीची भाजी. ज्यांना कांदा खायचा आहे त्यांनी कांदासोबत खावा. तयार झाली आपली मटकीची भाजी आणि भाकरी. Thank you. तर आपली अशा प्रकारे स सुकी मटकीची भाजी झालेली आहे. तुम्ही ट्राय करा, ट्राय करा आणि कशी लागते ती मला सांगा. काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता, मी तुम्हाला प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आणि थोडक्यात रिव्ह्यू सांगा, रिव्ह्यू द्या की कशी वाटली भाजी आणि माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका असतील तर त्या पण मला सांगा की मग ताई असं असं काही तुमचं चुकत आहे तर मी ते सॉल्व्ह करण्याचा पण प्रयत्न करेल. आणि एवढी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you, bye bye.